कुठे गेली असती? बाळासाहेब. बरं, ते कागद कशाला घातला तिकडे?
बाबा, तो ब्लॅक पेन दे रे.
सगळ्या खराब केला ना हा.
ब्लॅक पेन खराब आहे, खराब.
त्याचा तुकडं उरलेला मी इथे ठेवला होता ना.
I made this तुला.
हा, कुठे गेला बघ बरं.
पिंक याच्यावर दिसेल का उठून?
नाही.
काळाच दिसणार, काळाच दिसेल तो. सीझर येते का?
दिसतोय त्यांचा
श्री स्वामी समर्थ.
देव काला.
एक कैची द्या ना.
C H
परी, तुम्ही हात नका लावू इथं वस्तूंना बरं.
C H E R C H C H H C.
Shri Swami Samarth. Comments करा.
झालं. C H
comments करा, कॉमेंट्स करा.
C H C E I E R. That is use कर
श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे. दिनकर दादा, स्वागत आहे.
I.
गाव कुठलं आहे? पुणेकर आहोत, सध्या कर्नाटकहून बोलत आहोत. दिनकर दादा, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनल मध्ये.
माझा पेन आण ना.
आपण कुठं आहात?
माझा पेन आण.
आपण कुठं आहात नक्की सांगा.
बॅगेमध्ये.
आम्ही पुणेकर आहोत, सध्या कर्नाटकहून बोलत आहोत. कर्नाटकला जॉबसाठी आहोत. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. तिकडनं जा.
त्याची कॅप कुठे आहे? फक्त मी बघितलं तेव्हा.
टॅप कुठे याचा?
आता कुठं आला मी बघितलं.
छान छान कॉमेंट्स करा.
TALENTED. आता हे मोठं
जाऊन
नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, कॉमेंट्स करा छान छान.
TENTHUSIASTIC SIASTIC
ओम दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
A D A D
बघा,
A D
छान छान comments करा, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला like करा.
A P T A D L E
आपले व्हिडिओ नक्की जाऊन बघा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
C I C I E
हाय हाय, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
A T I V E H O H O N E S T S T.
हर हर Mahadev, Har Har Mahadev. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. हाय ताई, हाय हाय
तर मी ते दाबलं ते झालं. ते असंच दाबलं ते आलं.
ताई, कर्नाटकहून बोलत आहोत.
वैभव दादा हाय ताई. शिवदास दादा कुठून आहात?
कर्नाटकहून आहोत, पुणेकर आहोत, पुणेकर आहोत.
E
नवीन असाल तर चॅनलला लाईक करा.
ओळखलेत का ताई?
E F F J I E N T I.
हे आले नाही ओळख, ओळखले का?
वैभव सप्पाळ ओळखले का ताई? रुपेश दादा नमस्कार. नमस्कार रुपेश दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनल सबस्क्राईब करा. दादा आले असतील.
आपल्या पेन्सिल संपल्यावर मग गेली.
हाय हाय रुपेश दादा, हाय, स्वागत आहे. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद.
अनन्या उठे माझ्या नाही ना
हाय ताई दादा, हाय दादा, तुमचंही स्वागत आहे.
डॅडू डॅडू अनन्या स्कूलला जायला लागले होते.
तुमचं Ashwini Somoshi चॅनल मध्ये स्वागत आहे.
हिला ना नाही.
उद्या टीचर डे आहे, त्याच्यासाठी मुलींना ग्रीटिंग बनवत आहे. ग्रीटिंग बनवत आहे उद्याच्यासाठी. हाय दादा ताई, हाय.
जितेंद्र जितेंद्र दादा आहे ना?
जितेंद्र दादा नमस्कार नमस्कार. मागाशी तुमचे व्हिडिओ पाहिले.
हो दादा तुमचे.
असा सोन्याचा संसार एकच नंबर दादा, खूप छान.
हो दादा, खूप छान गाणे आम्ही बघतच होतो म्हणजे हे.
आणि आमचं आवडतं सॉन्ग आहे ते दादा. एकदा लाईव्ह वरती नक्कीच तुम्ही लाईव्ह जर घेतली ना, ते गाणं नक्कीच तुम्ही लाईव्ह वरती म्हणून दाखवा, ही आमची विनंती आहे.
लाईक डन केले म्हणत आहे. धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा.
एवढंच आहे का ग?
छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हॅलो,
कॉमेंट्स असतात आपले व्हिडिओ जाऊन बघा नक्की.
कपडे झालेत का ग?
झालेले.
हॅलो,
देते 10 वाजता जायचंय.
हाँ, कभी आज चाहिए?
10 वाजता येतो सांग ना.
आधा हुआ है, आधा बाकी है. कल कल पूरा देगा चलेगा?
देते की नाही?
हाँ हाँ, ठीक है. मॉर्निंग में किसके पास भेजता है?
करा ते करा. Like like done.
Jitendra दादा म्हणता गेलंय ते जरा व्हायरलला होईल ना? हो, होईल होईल दादा, व्हायरल होईल.
हो हो
रुपेश दादा म्हणतात नमस्कार सगळ्यांना नमस्कार. नक्कीच दादा बोलणार. खूप छान दादा, धन्यवाद.
हो हो नक्की. कलपा दादा नमस्कार.
कल्लप्पा दादा आलेले आहेत, नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार कलपा दादा.
जितेंद्र दादा म्हणतात रुपेश दादा नमस्कार. कल्लप्पा दादा म्हणतात लाईक डन.
डन, लाईक डन. धन्यवाद दादा.
शिवदास दादा म्हणतात काय करत आहात?
काय काय नाही, ग्रीटिंग कार्ड बनवत आहे.
ग्रीटिंग कार्ड बनवत आहे, उद्या टीचर डे आहे त्याच्यासाठी.
काका आले, नमस्कार काका.
काका आले, श्री स्वामी समर्थ. काका पुणेकर नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार काका, स्वागत आहे तुमचे Ashwini Somoshi चॅनल मध्ये. लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद काका.
रुपेश दादा टाळ्या वाजवतात, खूप छान दादा.
टाळ्या वाजवत आहेत. कलप कलप
काका तुमची लाईव्ह कधी आहे? काकांची लाईव्ह 9 वाजता असते.
नमस्ते चालू करतात काका आता लाईव्ह.
जितेंद्र दादांची कॉमेंट्स हे अर्धच लिहायचं राहिलं.
टाकणार नव्हतो ती.
CITNT.
जुनं आहे. हो का? अजून आहे पण छान सॉन्ग आहे दादा ते सॉन्ग पण नंतर आठवण टाकलं. ओके ओके शॉर्ट आहे.
टाकणार नव्हतं ती शॉर्ट जुना आहे ना सॉन्ग, पण नंतर टाकला तेच गेला व्हायला. हो हो दादा, ज्याच्याकडून ज्या व्हिडिओची आपल्याला अपेक्षा नसते ना तोच व्हिडिओ खूप चालतो दादा.
हो तसंच.
तिथं नाही.
आणि छान छान झालेलं आहे दादा ते. अरे वा छान आहे. हो हो दादा नमस्कार. कलप्पा कलप्पा दादा नमस्कार म्हणत आहे तुम्हाला. काका नमस्कार म्हणत आहे. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपले व्हिडिओ नक्की जाऊन बघा. आहे काय टाकलेले नाही कळलं. रुपेश दादांनी काय?
रुपेश दादा म्हणतात जाळण दूर संघच. <laughs> खूप छान. हनुमान दादा हाय.
हाय हनुमान दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये.
जितेंद्र दादा म्हणतात गणपतीला गावी नाही येणार.
गणपतीला कोणाला विचारताय? आम्हाला विचारताय?
नाही का येणार दादा?
नाही दादा,
आमची वर्षातून एकदाच सुट्टी असते दादा, ती पण उन्हाळ्यामध्ये सुट्टी असते.
मुलींच्या शाळा चालू असतात आणि इकडं मुलींना सुट्ट्या नसतात. दिवाळीला पण सुट्ट्या नसतात दादा.
घे ना, करता करता बोल ना.
हे काय मी त्यासाठी रेडी करत आहे ना. दिवाळीला सुट्ट्या नसतात आम्हाला, याला दिवाळीला पण नसतात. बाय ताई, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा बाय. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. तुमच्या परिवारात आशीर्वाद करो, तुमच्या प्रत्येक कामाला बरकत येवो. धन्यवाद दादा, धन्यवाद. आणि तुमच्याही पूर्ण कामात स्वामी हे करो, बरकत येवो तुमच्याही कामात.
मागे सरक, मागे सरक.
छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघ आपले कॉमेडी असतात, व्हिडिओ नक्की जाऊन बघा.
ते कोणाला देते तू?
ठेवले करून त्याच्यात हे का ना तुम्ही मी टाकते
काय काय करू?
नाव ते तिला लिहिलं तसंच याच्यात पण लिहि ना.
कोणता हेच टाकायचं
हा तसं
दादू दादू याची
डेकोरेशन फक्त वरून हे करा.
ते नको मला. हा,
नंतर
जेवण झालं का? हो जितेंद्र दादा जेवण झालं. तुमचं झालं का जेवण?
आमचं झालेलं आहे, तुमचं झालं का नक्की सांगा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो.
लाईव्ह लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हे कट करून दिले ना, आता पूर्ण डिझाईन करा. कॉमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करा, छान छान कॉमेंट्स करा. छान झालं बाबू तुझं, लय लय छान झालं तुझं.
दीदीला पण असं करायचं आता ना.
हो हो, जेवण झालेलं आहे. तुमचं झालं का जेवण? मुली लवकर झोपतात म्हणून लवकर जेवण होतं आमचं. पण आज मुलींना ग्रीटिंग कार्ड बनवायचं आहे ना, त्यासाठी नाही झोपले अजून.
भेट.
मला नाही यायचं नाही करायला.
सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेंट्स करा छान छान. बाबू तुझा फॅन्सी ड्रेस मध्ये किती नंबर आला रे?
फास्ट.
नमस्कार नमस्कार ताई, स्वागत आहे. काय नाव
संस्कृती ताई,
त्यांचं नाव काय?
सुजाता ताई.
सुजाता ताई. सुजाता ताई नमस्कार. तुमचं नावच आठवणीत राहत नाही. नमस्कार सुजाता ताई, मुली काय करत आहे? आमच्या मुलींचं उद्या ग्रीटिंग कार्ड देण्यासाठी चालू आहे.
दाखव ना त्यांना.
उद्या टीचर डे आहे ना.
छान फाडत.
जेवण झालं का ताई?
आ मराठीमध्ये सांग ना काय म्हणते ते.
काय त्याला शिक्षक दिन आहे उद्या, शिक्षक दिन उद्या.
शिक्षक दिन आहे ना उद्या.
जे कोणी शिक्षक असेल त्यांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा ऍडव्हान्स मध्ये.
काय कोणच नाही शिक्षक.
असतात ना पुणे
गावात पण असते काय?
ना. ताई जेवण झाले का?
त्याला नाही.
आई.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा म्हणजे कळेल.
पण मी वाटे तर पडलो.
If not sing button program.
आपल्या चॅनलवर जाऊन आपले व्हिडिओ चेक करा, व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल.
Lunch time going lunch.
Finish my school.
सुजाताई गेलेत का? सुजाता ताई गेलेत का?
नाही, मी फॉर कॉटन का?
जेवण नाही झालं अजून, आत्ताच
That question.
Not cotton before.
बाहेरून आले आहे. हो का ताई? Okay okay. आमचं जेवण झालंय, बसलोय, जेवण करून बसलोय आम्ही.
स्वप्नील गायकवाड दादा जय भीम, जय शिवराय.
जय भीम,
तुमचे आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे.
स्वागत आहे. जय भीम दादा, जय शिवराय.
दादू दादू इथे दादू इथे खास
काय ही एक चिटका,
कापून देवा.
एक चिटका असलं आणि त्याच्यावर ते बॉल चिटका.
Happy man.
दादाची तब्येत कशी आहे? मस्त आहे, मस्त आहे दादांची तब्येत आता.
Not I love man.
बोला की.
व्यवस्थित आहे ताई, व्यवस्थित आहे.
Much like. What's Holly ma'am?
मस्त आहे आता, जातात कामावर जातात.
सर्वांनी लाईव्हला like करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Holly ma'am. Holly. I don't like little little dimple.
नमस्कार sister, नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
Tomorrow you put gum, put that gum, put that white color.
काय करणार?
Gum, powder.
I feel
And one sketching white color you put that.
छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा.
not it's like white kind.
Yes, it looks like that.
I
I Babel ma'am ही पिशवी पागल
काय बरं?
फक्त असं डोळ्याचं राखायला कापते आणि good morning student, how are you?
Good morning sister.
जर काहीतरी वजन ठेवू म्हणजे ते बरोबर होईल.
हा, असं बुक मध्ये घालून ठेव, बुक मध्ये घालून ठेव.
Wow.
बघू इकडे.
त्रिशा फॅमिली लोक नमस्कार. आदिनाथ दादा नमस्कार, नमस्कार सिस्टर नमस्कार.
नमस्कार म्हटलं.
कसा वाटला व्हिडिओ आजचा दादा? व्हिडिओ पाहून अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलं होतं, खूप भावूक झालो होतो.
बघितलं बघितलं.
एकतर आईंची रिॲक्शन, आईंची बाळाला आणि आपल्या ताईंना भेटण्याची जी हे होती, मनामध्ये जी इच्छा होती, फक्त एकदा पाहू द्या, एकदा पाहू द्या, तर आई म्हणत होत्या.
Star triangle heart heart heart
आणि दुसरं म्हणजे आपल्या <clears throat> Rajshri ताई जेव्हा बाहेर आल्या ऑपरेशन थिएटर मधून जेव्हा बाहेर आल्या, बाळाशी बोलत होत्या का तुमच्याशी बोलत होत्या?
ma'am.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मला तिथं खूप भावूक झाल्यासारखं वाटलं दादा. आणि व्हिडिओ दादा खरंच खूप छान होता.
It is that here.
मी एक सोडून 3-3 कॉमेंट्स केल्या दादा त्या व्हिडिओला.
Here that this side.
हो, मी फक्त ऐकत होते, video इकडे बघत होते, मी जेवण बनवत होते.
Yes, see, I'm writing for one for me.
म्हटलं मला पण बघायचं आहे नंतर. ते मला सांगत होते ते. नंतर मी नंतर बघन झोपतानी, झोपतानी बघन म्हटलं.
डॅडू ह्याच्यामध्ये ठेवलंय वजन.
माझा व्हिडिओ द्या पहिले.
<coughs>
ह्याच्यामध्ये
ते आणि बाळाचा आवाज खूप मोठ्याने येत होता, रडत होता तो बाळ.
कणखर कणखर आवाज आहे.
खूप मोठ्या मोठ्याने रडत होतं बाळ. असं.
बोला सोबत सोबत होती ती.
आई तुला बघायचंय का? आई, आई,
आई पडू.
सोबत म्हणजे तुमच्या सोबत आहे असं म्हणायचं आहे का ताई?
आई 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 आई, तुला बघायचं.
काय आहे का? काय?
उद्या शिक्षक दिन आहे, त्याच्यासाठी मुलींना ग्रेटिंग बनवत आहे हॅपी टीचर डे साठी.
आपण आतमध्ये जाऊन बघू. हा, आपण
पहिल्यांदा रडला तो 4 दिवसात, त्यामुळे ते पण रेकॉर्ड केलं पाहिले
म्हणजे त्याच्यातच.
रडणे ते. हो हो, पहिले रडणे रेकॉर्ड केलं. महेश दादा म्हणतात हाय.
मस्त मस्त. महेश दादा हाय, स्वागत आहे बाळ.
बाळाला बोलत होती श्री स्वामी समर्थ. मी तेच म्हटलं तुमच्या अश्विनी ताईला का बाळाबरोबर ताई बोलत होत्या. खूप छान दादा. ए आण पटकन, टाइम झाला, चल मला जायचे कामावर.
आय आण पटकन की. काय पाहिजे नाही, काय पाहिजे तुम्हाला?
कुठे गेला तुझा?
ठीक आहे. मी झोपताना नक्की बघणार तो व्हिडिओ, म्हणजे लाईव्ह संपल्यानंतर बघणार मी. त्यांनी बघितला, मी पुन्हा बघणार आहे. छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. आणि दादा तुम्ही बघितला का आपल्या छोट्या झाशीच्या राणीचा?
पाहिला ना, खाल्ला ते.
हा हा, सकाळीच ना. भीमाताई हाय, स्वागत आहे तुमचं या Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
हो, झाले का जेवण ताई?
हो, जेवण झालेले आहे दादा, जेवण झालेले आहे. तुमचं झाले का जेवण? लाईक डन केले म्हणत आहे भीमाताई. धन्यवाद धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. 20 मिनिट झाले का?
लाईक डन केला म्हणतात भीमा ताई.
हा.
माझ्या लाईव्ह चालू होणार. हो, चालतंय चालतंय.
माझा लाईव्ह चालू होईल, जातो ताई दादा. Okay okay okay.
okay okay दादा, चालू करा चालू करा, आम्ही बंद करणार आहे. चालू करा तुमचा लाईव्ह. गेला पुरी गेला म्हटला. तसंच देत आहे ना. चला तर मग बाय सर्वांना.
सजवायला ते तू सजव. टाइम.
आज लवकर जायचंय का?